ज्या कार्यक्रमासाठी ज्यांच्यावर ज्यांनी आपल्याला इथं बांधून ठेवलंय, ज्यांनी आपल्याला हा कार्यक्रम आयोजित करण्याची संधी दिली, ज्यांच्या कार्यामुळे आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहे, हे एकोणपन्नास सत्कार मूर्ती. जर यांचं कार्य एवढं उत्कृष्ट आहे आणि त्या कार्याची दखल सर्वोत्तम टीमनं घेतलेली आहे आणि त्यामुळं आपल्याला हा चांगला देखणा असा कार्यक्रम पाहण्याची संधी मिळत आहे. उत्तम शेळके सरांनी सोशल टीमचं काम काय काय आहे हे सर्व कामं तुम्हाला सांगितलेली आहे. असं म्हटलं जातं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. ज्यांची उंची भरून आली त्यांनी थोडे खाली झुकावे, मळले मातीत जन्म त्यांचे त्यांना थोडे उचलून वर घ्यावे. हेच ध्येय उराशी बाळगून ही सोशल टीम काम करते. इथे कुणीही कुणाच्या कामाचं दाखवण्यासाठी हे काम नाहीये की आम्ही आमचं आयुष्य जगत असताना कुठेतरी समाजाचं एक देणं पडतं आणि ह्या देण्यासाठी आम्हाला जसं सुचतं, आम्हाला जी समाजाच्या सेवेची <clears throat> व्याख्या समजली किंवा आम्हाला जे करावंसं वाटतं ते करणं म्हणजे सोशल टीमचं आहे. या ठिकाणी एकोणपन्नास वेगवेगळ्या क्षेत्रातले का निवडले? आम्ही काहीतरी वेगळ्या पद्धतीनं काम करतो, हे पण सोशल दायित्व ठेवून वेगवेगळ्या पद्धतीनं काम करतात. त्यांच्याकडचं आम्हाला घेता यावं, आमच्याकडचं त्यांना देता यावं, यासाठी हा सुरेख असा मेळ घातलेला आहे. बरेच जण मला तर म्हणजे सरांनी असं सांगितलं की स्वर्ग मोक्ष काही गरज नाहीये मोक्षाची, काही गरज नाहीये स्वर्गाची. तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी उत्कृष्ट असं वातावरण तयार करणं म्हणजे स्वर्ग आहे. तुम्ही केलेल्या कामाचा तुम्हाला आनंद वाटणं, तुमच्या सभोवताली एखादा पॉझिटिव्ह ऑरा तयार होणं, हे करणं म्हणजेच आम्हाला मोक्ष आहे. मोक्ष. आणि काही जणांची संकल्पना अशी आहे की ह्या जन्मातून मुक्तता. मी म्हणते काय गरज आहे मुक्ततेची? आम्हाला इतकं सुंदर जन्म मिळालेला आहे, तो वारंवार मिळावा आणि वारंवार आमच्या हातून चांगले कामं घडावेत म्हणजेच मोक्ष.
काय करू शकतो, तर ह्याचं एक उत्तम उदाहरण ही सोशल टीम आहे. तर सोशल टीमचं मी खूप मनापासून कौतुक करते की एक आदर्श तुम्ही या निमित्ताने समाजामध्ये घालून दिलेला आहे. आताच मी वंदना मॅडमकडून या टीमची माहिती घेतली की या टीममध्ये एकोणपन्नास सदस्य आहेत आणि सगळेच शिक्षक आहेत. म्हणजे जॉब करत असताना आपल्या कामाबरोबरच आपण समाजासाठी काहीतरी केली पाहिजे. दिवाळीमध्ये आपला दिवाळीचा सण बाजूला ठेवून गोरगरिबांपर्यंत आपण काय करू शकतो, तर हा एक विचार या टीमने आपल्या पुढे मांडलेला आहे. आणि दुसरं महत्त्वाचं, आज त्यांनी सर्वोत्तम राज्यस्तरीय सन्मान सोहळा दोन हजार पंचवीस जी मंचाच्या डाव्या बाजूला बसलेले सगळे जे आहेत, तर हा this is the cream of our society. वेगवेगळ्या क्षेत्रातून सामाजिक, शैक्षणिक, प्रशासकीय, उद्योग यामध्ये बेस्ट ऑफ the people निवडण्याचा प्रयत्न यांनी केलेला आहे आणि याचा एक आदर्श आपल्या समोर या निमित्ताने उभं राहणार आहे. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. खूप जोरदार टाळ्या वाजवून यांचं सगळ्यांनी कौतुक केलं पाहिजे. खरं तर सगळेच तहसीलदार असतात, सगळेच शिक्षक असतात, सगळेच तलाठी असतात, परंतु काही ठराविक लोक हे त्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण कामामुळे, त्यांच्या गुणांमुळे ते वेगळे पडतात.
विषयी एकच शब्द या ठिकाणी सांगावेसे वाटतात की यांचे कष्ट जे आहेत यांच्याविषयी मला फक्त एकच सांगावं असं वाटतं की कष्ट इतक्या शांततेनं करा, कष्ट इतक्या शांततेनं करा की तुमचं यश धिंगाणा घालेल. म्हणजे या लोकांचे आतापर्यंतचे जे काही कष्ट आहेत त्या कष्टाला अशा पद्धतीचा पुरस्कार मिळणं हे क्रमप्राप्त आहे. त्याच्यामध्येच माझा एक सन्मान होतोय, हा खरं तर माझ्यासाठी आनंदाचा आणि अभिमानाचा क्षण आहे. मागील वीस बावीस वर्षापासून जानवळ सारख्या ग्रामीण भागामध्ये आश्रमशाळेच्या विद्यार्थी माध्यमातून जे दुर्बल घटकातील, दुर्लक्षित घटकातील व्हीजेएनटी प्रवर्गातील विद्यार्थी आहेत मॅडम, त्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाच्या माध्यमातून एक चांगली दिशा देण्याचा मानस आमचे वडील ॲडव्होकेट बाळासाहेब माने यांच्या माध्यमातून त्यांनी ती शाळा स्थापन केली आणि त्या विद्यार्थ्यांसाठी काम करण्याची संधी माझ्यासारख्या एका व्यक्तीला मिळाली आणि मागच्या बावीस वर्षापासून या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये बदल घडवण्यासाठी बावीस वर्षापासून अविरतपणे काम या ठिकाणी करता आलं. म्हणजे मॅडम, तुम्हाला सांगायला मला हे खूप आनंदाचा आणि अभिमानाचा विषय नाही, परंतु या विद्यार्थ्यांचं आर्थिक, शैक्षणिक आणि सामाजिक म्हणजे एवढं दुर्लक्षित आहेत हे विद्यार्थी की या विद्यार्थ्यांना जर घटक चाचणीसारख्या परीक्षेमध्ये या विद्यार्थ्यांना जर दहा रुपयाची फीस मागितली तर हे विद्यार्थी तोंडाकडे पाहतात.
घरामध्ये नियतीनं काळोख केलेला आहे, त्या घरामध्ये त्यांची दीपावली साजरा करण्याचं काम कोण करते? ते ही सोशल टीम करते. मित्र हो, यासोबतच आमची राखी पौर्णिमा कशी असते, या आमच्या महिला भगिनी घरच्या पुरणपोळ्याचा डबा घेतात, अनाथ आश्रमामध्ये जातात, त्या मुलांना राखी बांधतात, त्यांना आपल्या घरच्या पोळ्या खाऊ घालतात, त्यांना शैक्षणिक साहित्य देतात आणि जो ती संस्था चालवतोय त्या संस्था चालकाला या टीमच्या वतीनं काहीतरी रक्कम दिली जाते. अशा प्रकारची आम्ही त्या ठिकाणी ही राखी पौर्णिमा त्या ठिकाणी साजरी करत असतो. त्यानंतर गुढीपाडवा आमचा कसा असतो, गुढीपाडवा शाळेचा पट वाढवा. पंचगल्ले साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, फुटाणे मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत, दोघेही शिक्षणाधिकारी आहेत. हे प्रत्येक कार्यक्रमाला असतात. गुढीपाडव्याला पालावरचे जे फिरस्ती लोक असतात अशा लोकांची मुलं शोधून काढायची, शाळेत न गेलेली, त्यांना शाळेत प्रवेश द्यायचा, त्यांना ड्रेस द्यायचा, त्यांना दप्तर द्यायचं, परत त्यांना खाऊ द्यायचा आणि त्यांना शाळेत प्रवेश करायचा. गुढीपाडवा, शाळेचा पट वाढवा अशा प्रकारचा कार्यक्रम सोशल टीमच्या वतीनं साजरा केला जातो. त्यासोबतच डिसेंबर महिन्यामध्ये रात्री अकरा वाजता डिसेंबर महिन्यामध्ये रात्री अकरा वाजता आमच्या फुटाणे मॅडम आमच्या सोबत असतात, शिक्षणाधिकारी मॅडम, पंचगल्ले साहेब सोबत असतात. राजीव गांधी चौकामधून रात्री अकराला निघायचं, शिवाजी चौक, बस स्टँड, गोलाई, जेवढे लोक झोपलेले आहेत त्यांना न उठवता त्यांना ब्लँकेट द्यायचं आणि शेवटी गोलाईमध्ये मोठा कार्यक्रम घ्यायचा, एक चाळीस पन्नास त्या गोरगरिबांचा कार्यक्रम रात्री बारा वाजता त्यांना ब्लँकेट वाटप करायचं. हे प्रत्येक वर्षी करणारी माणसं आहेत.